नमस्कार मित्रांनो, की आपलं जे चॅनल आहे बघा शेतकऱ्याची परिस्थिती, आणि याला काय करायचं मित्रांनो, सबस्क्राईब करायचं. आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येतात चार हजार तीन हजार असे व्ह्यूज येतात, दीड हजार, आणि सबस्क्रायबर आपल्या व्हिडिओला करीत नाही बघा मित्रांनो. तर तुम्ही सबस्क्रायबर करा, कारण काय होते आपण ही जी शेतकऱ्यासाठी, मी स्वतः एक शेतकरी असल्यामुळं की आपण शेतकऱ्यासाठी हे जे स्कीम आहे आपण ते सांगत असतो आणि शेतीविषयी बरेचसे काही गोष्टी असतात ते आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर चॅनलला सबस्क्रायबर करा ही माझी तुम्हाला विनंती मित्रांनो, कारण शेतकरी शेतकऱ्याला मदत करू शकतो, म्हणून आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा जाजा, कारण ह्या गोष्टी केल्या ना काही होत नाही मित्रांनो. पण आपलं <coughs> आपलं चॅनल आहे त्याचे सबस्क्रायबर वाढतील म्हणून की बुवा होतायपर्यंत सबस्क्रायबर आणि लाईक करा जाजा. तर विषय बघणार हो मित्रांनो आज की कुक्कुटपालनासाठी शासनाने नऊ लाखापर्यंत ते सत्तावीस लाखापर्यंत कर्ज देण्याचं आपल्याला घोषित केलेले आहे. की कुक्कुटपालनासाठी म्हणजे आपण जर बघितलं की शेतीला जोडधंदा म्हणून आपल्याकडे काय होते, शेतकरी जे वर्ग आहे आपला, तर आपण काय करतो जास्तीत जास्त दुग्ध व्यवसाय किंवा कोंबडी पालन, बकऱ्या पालन, शेतीला आपण हे जोडधंदा म्हणून करत असतो. पण होतं काय मित्रांनो की बुवा आपल्याला जोडधंदा करताना बी आपल्याकडे पैसे राहत नाही, कारण आपल्याला शेतकऱ्याची परिस्थिती माहिती कशी राहते. तर त्याच्यासाठी <clears throat> ह्या ज्या योजना आहे शासनाच्या, तर याचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे मित्रांनो, कारण नऊ लाखापासून तर सत्तावीस लाखापर्यंत आपल्याला कुक्कुटपालनाला कर्ज मिळणार आहे. पण याच्यात दुसरी गोष्ट काय आहे की बुवा जे पक्षी आपले म्हणजे त्या पक्षानुसार त्या संख्येनुसार आपल्याला कर्ज मिळणार आहे. मग तुमच्याकडे एक हजार असतील, पाच हजार असतील, तर दहा हजारापासून जर पुढं असले तर आपल्याला जास्तीत जास्त कर्ज शासनाकडून मिळेल. कारण जी बँक आहे बघा तिचं जे की S B I of Maharashtra India he G bank आहे मित्रांनो, तर ही आपल्याला पंच्याहत्तर टक्के कर्ज देणार आणि पंचवीस टक्के आपल्याला आपली रक्कम त्याच्यात गुंतायची आहे. म्हणजे पंच्याहत्तर टक्के बँक देणार आणि पंचवीस टक्के आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करून हा व्यवसाय आपल्याला सुरू करता येतो मित्रांनो. कारण आजकाल जर बघितलं ना आपण तर चिकन खाणारा जे वर्ग आहे हा फार मोठ्या प्रमाणात आहे, अंडी खाणारा पण वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपण शेतकरी काय करतो, हे जे पहिले आपण ते खुरडे हे ते करून छोटे छोटे आपले कुक्कुटपालन व्यवसाय हा चालू आहे, पण याला आपण सगळ्यात जास्त मोठं करण्यासाठी किंवा शासनाने बी त्याला हातभार लावलेला आहे आणि त्याचा पुरा फायदा आपल्याला उचलता येईल. पण ह्या गोष्टी आपल्याला करायची आहे बुवा. आपण अर्ज करताना दहा हजार पक्षी, वीस हजार पक्षी त्याच्यात हे करू शकतो, सांगू शकतो किंवा आम्ही <coughs> किती पक्षी पाळणार, म्हणजे किती पक्षाचं जास्तीत जास्त पक्षी आपल्याला जर असले तर आपण त्याच्यातून जास्तीत जास्त कर्ज आपल्याला मिळतं बघा मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जवळची जी शाखा आहे तर ज्या शाखेमध्ये जी एस बी I G bank आहे तुमच्या जवळील जी शाखा असेल तिची, तर त्या शाखेमध्ये जाऊन आपल्याला मॅनेजरला भेटून सविस्तर त्याच्यावर आपल्याला माहिती मिळू शकते. आणि काही काहीचे शेतकऱ्याचे खाते पण ह्या बँकमध्ये असले तर आपल्याला तत्काळ ते कर्ज मिळू शकतं मित्रांनो. तर त्याच्यासाठी जे मी सांगितलं की बुवा आपल्याला पाच हजार ते दहा हजारापासून पक्षी जर असले तर जास्त कर्ज मिळू शकतं. आणि हा व्यवसाय पण उत्तम आहे. आपण अनेक ठिकाणी बघितलेलं आहे की अनेक ठिकाणी हा व्यवसाय शेतकऱ्यांना सुरू केलेला आहे आणि त्याच्यातून चांगलं देखील उत्पन्न शेतकरी त्याच्यातून घेत आहे. कारण आता शेतीला जोडधंद्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. शेती निव्वळ शेतीच्या भरोश्यावर आपलं काहीच होत नाही. कारण आपण बघितलेलं आहे की निव्वळ शेतीच्या भरोश्यावर आपलं काय आहे की बुवा आपण दरवर्षी जेवढं उत्पन्न काढतो तेवढं आपलं ते देण्यात याच्यातच जाते, म्हणजे आपलं मागं काही पडायला तयार नाही. म्हणून आपल्याला शेतीला जोडधंदा म्हणून की बुवा शासन बी आपल्याला एक प्रोत्साहन म्हणून की बुवा शासन बी त्यानुसार आपल्याला आपल्या पाठीमागं उभा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टीचा की जेवढ्या स्कीम आहे त्याचा आपल्याला पुरेपूर फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. तर ठीक आहे, तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर करा मित्रांनो. जय जवान जय किसान.